स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज जलसंपदा विभाग पदभरतीचा पेपरचा पहिला दिवस होता. आजच्या या दिवसामध्ये तीन शिफ्टमध्ये जलसंपदा पदविभाग भरतीचे वेगवेगळ्या तीन शिफ्टमध्ये वेगवेगळ्या पदांचे पेपर होणार होते. त्यातील दोन शिफ्टमध्ये आपल्याला दोन पदांचे पेपर झालेले बघण्यासाठी भेटलेले आहे. आणि आता जो मी व्हिडिओ बनवत आहे, आता या वेळेला तिसऱ्या शिफ्टचा पेपर आता चालू आहे. ठीक आहे, तर या दोन शिफ्टमध्ये सामान्य ज्ञान या विषयावरती कोणकोणते प्रश्न आले होते, त्यातील काही प्रश्न विद्यार्थ्यांनी आपल्याला सेंड केलेले आहे. तर त्या प्रश्नांची उत्तरं काय होती, कशा प्रकारचे प्रश्न आले होते ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने बघण्यासाठी भेटणार आहे. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. जर तुमचा देखील आज पेपर झाला असेल तर तुम्हाला काय करायचं, जेवढे प्रश्न आठवतील तेवढे तुम्हाला या नंबरवरती पाठवायचे, जेणेकरून पुढील व्हिडिओच्या माध्यमाने आपण त्या सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर चला व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. जेवढे पण आपल्याकडे महत्त्वाचे प्रश्न आलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं काय आहेत किंवा प्रश्न कोणता होता हे जाणून घेऊया. तर बघा, पहिला प्रश्न काय सेंड केलेला आहे, महाराष्ट्र भूषण दोन हजार बावीस पुरस्कार कोणामार्फत देण्यात आलेला आहे. ठीक आहे, दोन हजार बावीस चा जो पुरस्कार आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणामार्फत देण्यात आलेला आहे, तर हा कोणामार्फत देण्यात आलेला आहे, अमित शहा, श्री अमित शहा यांच्याद्वारे हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. कुठे जर विचार केला तर रायगड महाराष्ट्र येथे देण्यात आलेला आहे. आणि कोणाला देण्यात आलेला आहे दोन हजार बावीस चा पुरस्कार हा महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना आपल्याला दोन हजार बावीस चा आपल्याला या सालाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा देण्यात आलेला आहे किंवा प्रदान करण्यात आलेला आहे असं आपल्याला सांगता येईल. कोणातर्फे, केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री जे कोण आहेत आपल्याला सांगता येईल श्री अमित शहा हे आहेत, यांच्यातर्फे आपल्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस हा देण्यात आलेला आहे. कोणाला देण्यात आलेला आहे पुन्हा एकदा सांगतो, डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना देण्यात आला. अशा प्रकारचा हा पहिला प्रश्न विचारला गेला होता आणि पहिल्या प्रश्नाविषयी सविस्तर माहिती तुम्हाला यामध्ये सांगण्यात आलेली आहे. ठीक आहे, दोन नंबरचा प्रश्न बघा काय पाठवलेला आहे, गोवा फिल्म फेस्टिवल अवॉर्ड अशा प्रकारचा प्रश्न पाठवलाय, प्रश्नचिन्ह पुढे दिलेले आहे. तर ठीक आहे, हा प्रश्न कसा असेल दोन हजार तेवीस चा. ठीक आहे, दोन हजार तेवीस चा जो फिल्म फेस्टिवल अवॉर्ड आहे किंवा महोत्सव आहे तो कुठे साजरा करण्यात आला. ठीक आहे, इथं गोवा हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, प्रश्नामध्ये गोवा नसणार आहे असा एक माझा अंदाज आहे, कारण गोवा या ठिकाणी आपल्याला चोपन्नव्या आंतरराष्ट्रीय चित्र चित्रपट महोत्सव आपल्याला हा झाला होता गोव्यामध्ये सादर. ठीक आहे, तर याची तारीख तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. हा वीस तारखेपासून तर अठ्ठावीस तारखेपर्यंत चालला होता नोव्हेंबर या महिन्यामध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारचे या प्रश्नाचं उत्तर होतं आणि हे कुठं, हे सर्व आपल्याला गोव्यामध्ये झालेलं बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, हा महोत्सव गोव्यामध्ये सादर झालेला बघण्यासाठी भेटेल. तर या प्रश्नाचं उत्तर असेल मग तेव्हा गोवा. ठीक आहे, विद्यार्थ्याला गोवा हे उत्तर पाठवायचं असेल आणि बाकी फिल्म फेस्टिवल अवॉर्ड दोन हजार तेवीस कुठे साजरा करण्यात आला, ठीक आहे, किंवा हा महोत्सव कुठे साजरा केला गेला अशा प्रकारचा प्रश्न असावा असा एक माझा अंदाज आहे. जर एक्झॅक्ट तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर किंवा प्रश्न सांगायला विसरू नका. ठीक आहे, तर या प्रश्नाचं तेव्हा आपलं उत्तर काय होईल, गोवा हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होईल. बघा पुढे आपल्याला तीन नंबरचा प्रश्न काय पाठवलाय, इस्रोने लॉन्च केलेले सर्वात मोठे स्पेस रॉकेट. ठीक आहे, आपल्याला सर्वात मोठे जे इस्रोने आतापर्यंत लॉन्च केलेले सर्वात मोठे स्पेस रॉकेट कोणतं आहे ते आपल्याला विचारलं होतं. तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय असणार आहे, L V M three. ठीक आहे, हे जे रॉकेट आहे इस्रोने सर्वात मोठं आतापर्यंतचं लॉन्च केलेलं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचं आपल्याला हे प्रश्नाचं योग्य उत्तर सांगता येईल आणि त्यासोबत कुठून लॉन्च केलंय असं देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर कुठून जर विचार केला तर आपल्याला हे सांगता येईल श्रीहरिकोटा येथील सतीश धवन, ठीक आहे, सतीश धवन अंतराळ केंद्र जे आहे तेथून आपल्याला नऊ वाजता हे प्रक्षेपित करण्यात आलं होतं किंवा त्याचं प्रक्षेपण झालं होतं, अशा प्रकारचं आपल्याला सांगता येईल. तर या प्रश्नाचं आपलं हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त जी पण माहिती होती कुठून लॉन्च केलं याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला सांगितलं, किती वाजता लॉन्च केलं हे देखील तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमाने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर बघा पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, ऋषी सुनक ऋषी सुनक यांनी कोणाला गृह सचिव पदावरून हटवले? महत्वाचा प्रश्न आहे. आता यामध्ये जर विचार केला तर gk जे प्रश्न आतापर्यंतचे जेवढे पण प्रश्न माझ्याकडे आलेले ते सर्व प्रश्न हार्ड होते, अवघड प्रश्न होते. ठीक आहे, तर इथे आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल मग ऋषी सुनक यांनी गृहमंत्री या पदावरून सुएला यांना मंत्रिमंडळातून हटवलं होतं, अशा प्रकारचं आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न बघा, पाच नंबरचा प्रश्न काय दिला होता व्यवस्थित समजून घ्या. आपल्याला पाच नंबरचा प्रश्न दिला होता, मे दोन हजार तेवीस दरम्यान सतरा लाख कर्मचारी संपावर जाण्याचे कारण कोणते होते? ठीक आहे, आता आपल्याकडे पर्याय इथे दिलेला नाहीये, परंतु जर विचार केला तर ह्या यांच्या मागण्या होत्या, ह्या तुम्हाला स्क्रीनवरती इथे दिसत असतील. कारण काय होते, किती आणि कोणत्या विभागातील जे कर्मचारी आहेत ते संपावरती गेले होते आणि त्याचं कारण काय होतं, त्यांच्या मागण्या काय होत्या, सविस्तर माहिती या पॅसेज म्हणजे तुम्हाला इथे दिसत असतील, त्या तुम्ही वाचू शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता. ठीक आहे, अशा प्रकारचे हे कारण होते, मागण्या होत्या, ह्या सविस्तर माहिती तुम्हाला इथे त्याविषयी इथं दिलेली आहे, ती तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता आणि याचा स्क्रीनशॉट घेऊन हे व्यवस्थित वाचू शकता. आता एक्झॅक्ट पर्याय काय होते ते आपल्याला माहिती नाहीये, त्यामुळे या प्रश्नाचं आपण उत्तर सांगू शकत नाहीये. बाकी सविस्तर माहिती तुम्हाला इथे दिली आहे. मे दोन हजार तेवीस दरम्यान सतरा लाख कर्मचारी जे संप्या संपावर गेले होते त्याचं जाण्याचं कारण काय होतं ते कारण विचारले होते, तर सविस्तर माहिती इथे तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, चला पुढे पुढे बघा, हे आपल्याला बाकीचे काय प्रश्न इथं विचारले होते, जसे की इथे आपल्याला गोदावरी नदी पाणी वाटप विवाद कोणत्या दोन जिल्ह्यामध्ये आहे ते आपल्याला विचारलं होतं, जिल्ह्यामध्ये होतं का राज्यामध्ये होतं एक्झॅक्ट माहिती नाहीये. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढील आपल्याला सात नंबरचा प्रश्न विचारला गेला होता, त्र्यंबकेश्वर मंदिर सीट स्थापन कशाबद्दल केली होती अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला होता. तर प्रश्न थोडासा चुकलेला वाटतोय आणि एक्झॅक्ट याचं प्रश्नाचं उत्तर मला माहिती नाहीये, मी थोडा रिसर्च केलं तरी देखील याचं उत्तर भेटलेलं नाहीये. जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पुढे बघा, आपल्याला महाराष्ट्राचा सी एस I बद्दल एक प्रश्न होता, अशा प्रकारचा इथं प्रश्न म्हटलेला आहे, म्हणजे सी एस I बद्दल एक प्रश्न होता, प्रश्न काय आहे ते पाठवलं नाहीये. ठीक आहे, पुढे बघा नऊ नंबरचं जर म्हटलं तर महाराष्ट्रात दोन हजार तेवीस दरम्यान तापमान पातळी चक्रीवादळ पूर्यात झालेली जी वाढ आहे त्यावरती प्रश्न होता. तर प्रश्न नक्की वाढ म्हणजे कशामध्ये वाढ होती, पर्सेंटेज मध्ये का आपल्याला वेगवेगळ्या विभागामध्ये, ते इथं म्हणजे पर्याय जे होते ते समजलेले नाहीयेत. ठीक आहे, परंतु यावरती प्रश्न आलेला होता. आणि पुढे बघा शेवटचा आपल्याकडे दहा नंबरचा प्रश्न जो आलेला आहे, जयपूर कृषी खात्याने कोणत्या बियाणांच्या भेसळबद्दल नोटीस पाठवली होती अशा प्रकारचा एक प्रश्न आलेला होता. ठीक आहे, तर या प्रकारचे अशा प्रकारचे जे दहा प्रश्न आपल्याकडे आलेले होते विद्यार्थ्यांनी पाठवल्याप्रमाणे ते सर्व प्रश्न मी तुम्हाला अशा प्रकारचे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सकाळी देखील आपण मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि या विषयावरती तुम्हाला कसे प्रश्न विचारले गेले होते त्यावरती एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला होता. आणि मराठीचं जर म्हटलं तर भरपूर अभ्यासक्रम आपल्या आपण नोट्समध्ये कव्हर केलाय, बुद्धिमत्ताचाही अभ्यासक्रम कव्हर केलाय, इंग्लिशचा सुद्धा अभ्यासक्रम पूर्ण कव्हर केलेला होता. ठीक आहे, अशा प्रकारचा मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी जवळपास आपण नव्वद टक्के अभ्यासक्रम पूर्ण केलेला होता आपल्या नोट्सच्या माध्यमाने. जर तुम्हाला नोट्स पाहिजे असेल तर तुम्हाला एक नंबर देतोय, त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. बघा, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे आणि कोणत्या पदासाठी तुम्हाला नोट्स पाहिजे त्या पदाचं नाव सांगायचं आहे. त्यानंतर पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला नोट्स बद्दल सविस्तर माहिती दिली जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे आजचे प्रश्न आलेले होते. या व्यतिरिक्त तुमचा जर आज दुसऱ्या तिसऱ्या शिफ्टला कोणत्या विद्यार्थ्याचा पेपर झाला असेल तर नक्कीच दिलेल्या नंबरवरती तुम्ही तुमचे प्रश्न पाठवू शकता, जेणेकरून आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने त्या प्रश्नाचं स्पष्टीकरण बघण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, एक दोन क्वेश्चन पाठवले तरी अशाच प्रकारचे भरपूर विद्यार्थी प्रश्न पाठवत असतात. हेच प्रश्न आपल्याकडे भरपूर जमा होत असतात. जरी तुम्हाला दोन तीन प्रश्न आठवले तरी पाठवण्याचा प्रयत्न करत जावा. ठीक आहे, तर चला, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.